ठाणे महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या सहा उमेदवारांना बिनविरोध निवडून आणण्यासाठी विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद केल्याचा आक्षेप असलेल्या निवडणूक निर्णय अधिकारी वृषाली पाटील तसंच सत्वशीला शिंदे यांच्या संदर्भातील वस्तुनिष्ठ अहवाल ठाणे महानगरपालिका आयुक्त मुख्य निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी निवडणूक आयोगाला पाठवलाय. त्यामुळे या वादग्रस्त अधिकाऱ्यांवरील कारवाईचा चेंडू आता आयोगाच्या कोर्टात गेलाय. बिनविरोध निवडणूक प्रकरणात सत्ताधाऱ्यांनी संगनमत केल्याच्या आरोपावरून या दोन्ही अधिकाऱ्यांविरोधात मनसेनं आक्रमक भूमिका घेत चोवीस तासात कार्यवाही करण्याचा अल्टिमेटम देत ठिय्या मारण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता. ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक अठरा आणि प्रभाग पाच मधील निवडणुकीत सत्ताधाऱ्यांशी संगनमत करत पक्षपाती भूमिका घेऊन बिनविरोध उमेदवार निवडीत सहाय्य केल्याचा आरोप मनसेनं वृषाली पाटील आणि सत्वशीला शिंदे या दोन अधिकाऱ्यांवर केला होता. या अधिकाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करावी यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांकडे तसंच न्यायालयात याचिकाही दाखल केली होती. त्यानंतर कारवाई न झाल्यानं अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं आयुक्त राव यांची भेट घेतली होती. तसंच चोवीस तासात कार्यवाही न केल्यास आयुक्तांच्या दालनात ठिय्या मारण्याचा इशारा दिला होता. मनसेच्या या मागणीवर आयुक्तांनी सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासित केलं होतं. त्यानुसार पालिका प्रशासनानं बुधवारी बिनविरोध निवड प्रकरणी दोन्ही वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या बाबतचा वस्तुनिष्ठ अहवाल निवडणूक आयोगाकडे पाठवला आहे, अशी माहिती पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली.